नमस्कार, मी chef Swanand Joshi, foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, छान काहीतरी कुरकुरीत खायचा मूड झालाय आणि घरात बघितलं तर फ्रीजमध्ये कोबी दिसला. तर आज त्या कोबीचंच काहीतरी तुम्हाला चटपटीत करून दाखवणार आहे आणि मी सुद्धा खाणार आहे. अ, क-, कुरकुरीत काहीतरी हवं आहे, त्यामुळे कोबीच्या वड्या आपण छान करणार आहोत चटपटीत अशा. साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. चला करायची सुरुवात. कोबीच्या वड्या करण्यासाठी ना इथे मी अर्धा कोबी घेतलाय. छोटा साईजचा कोबी आहे. तुम्हाला किती वड्या करायच्या आहेत त्यानुसार तुम्ही कोबी कमी जास्त घेऊ शकता. आम्ही चार पाच माणसं आहोत खाणारी, त्यामुळे इथे मी अर्धा कोबी घेतलाय. हा आपल्याला किसून घ्यायचा आहे, तर इथे मी बारीक किसणी घेतली आहे, त्यावरती मी हा किसून घेणार आहे. इथे मी हा सगळा कोबी जो घेतला होता तो छान किसून घेतला आहे बारीक. आता यामध्ये आपल्याला सगळे इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत. इथे मी आलं, मिरची आणि लसूण ह्याची पेस्ट करून घेतली आहे. एक चमचाभर पेस्ट आहे ती आपण ह्यामध्ये घालूया. त्यानंतर इथे पांढरे तीळ घेतलेत एक चमचाभर, सोबतच अर्धा चमचा हिंग घेतलाय. ह्यात हिंग घातलं की कोबीचा जो वास असतो उग्र तो कमी होतो जरा, म्हणून हिंग. आणि वड्याही छान हलक्या होतात पचायला. लाल तिखट घेतलंय चवीनुसार आणि अर्धा चमचा हळद. हे छान मिक्स करून घेऊया. आता इथे मी तांदूळाचं पीठ घेतलंय, ते आपण घालणार आहोत. अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घालणार आहे आणि साधारण वाटी ते दीड वाटी इथे मी बेसन घेतलंय, ते घालूया. तुम्हाला किती वड्या बनवायच्या आहेत त्यानुसार तुम्ही याच्यात बेसन घालू शकता. साधारण एक वाटी दीड वाटी बेसन भरपूर होतं अर्ध्या कोबीला. जर कोबी जास्त असेल तर थोडं बेसन पीठ जास्त घ्यायचं आणि सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. इथे आता मी मीठ घालणार आहे चवीनुसार आणि हे छान मळून घ्यायचं आहे. कोबीला स्वतःचंच पाणी असतं, त्यामुळे वेगळं पाणी घालायची गरज नाही ह्याच्यात. इथे हे पीठ मी तयार करून घेतलंय. आता कोथिंबिरीच्या वडीला आपण जसे उंडे करून वाफवतो तसेच ह्याचे उंडे करून आपल्याला वाफवायचे. मी हातावर एक चमचाभर तेल घेतो, छान लावून घेणार आहे हाताला आणि ह्याचे छोटे छोटे गोळे काढून ह्याचे उंडे तयार करून घेणार आहे. खूप जाड नाही आपल्याला उंडा ठेवायचा आहे, नाहीतर तो आतमध्ये कच्चा राहतो. अशा प्रकारे आपण ह्याचे दोन तीन उंडे तयार करून घेऊया.
तुम्ही इथे बघू शकता आपण जे मिश्रण तयार केलं कोबीचं त्याचे तीन उंडे इथे तयार झालेत. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे. आपण जे उंडे तयार करून घेतलेत ते इथे मी घेतलेत आणि इथे मोदक पात्रामध्ये पाणी ठेवलंय उकळायला. आता ह्या मोदक पात्राच्या जाळीमध्ये आपण जे उंडे तयार करून ठेवले ते मी काढून घेणार आहे. केळीचं पान ठेवलंय जाळीमध्ये आणि थोडी थोडी जागा सोडून आपण हे उंडे ह्यामध्ये ठेवूया. ह्याला फुलायला जागा मिळाली पाहिजे, एकदम चिकटून नाही ठेवायचे. आणि आता पाणी उकळलं की हे आपण ह्यामध्ये ठेवणार. इथे आपल्या पाण्याला आता उकळी आली आहे. मी झाकण उघडून घेतो आणि ही जी जाळी आहे आपण मोदक पात्रामध्ये ठेवूया. आता आपण ह्याचं झाकण लावून घेऊया. आता मी इथे ह्याचं झाकण लावून घेतलंय आणि आता मीडियम फ्लेमवरती एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला ह्याला वाफवून घ्यायचं आहे. छान शिजले की मग गार करून आपण ह्या तळून घेणार आहोत. इथे एक पंधरा मिनिटं झाली आहेत. मी झाकण आता उघडून घेतो. हे आतपर्यंत शिजलेत का नाही हे बघण्यासाठी इथे आता मी एक सुरी घेतली आहे, ती आपण टोचून बघूया. ह्याला ही क्लीन येते, ह्याचा अर्थ हे आतपर्यंत छान शिजलेत. आपण आता ही जाळी काढून घेऊया. आता ह्या ज्या वड्या आपण शिजवून घेतल्या ह्या आपल्याला गार करून घ्यायच्या आहेत. एक पाच दहा मिनिटं आपण वाट बघूया. गार झाल्या की कट करून घेणार आहोत आणि मग आपण ह्या तळणार आहोत. इथे आपले आता वड्यांचे उंडे गार झालेत आणि इथे मी तेल तापायला ठेवलंय ह्या तळण्यासाठी. आता ह्या आपल्याला तुकडे करून घ्यायचे, त्याचे चिरून घ्यायचे आहेत. खूप जाड नाही आणि एकदम पातळ पण नाही, एकदम पातळ वडी तर कडक होते वडी, त्यामुळे साधारण मीडियम आकाराच्या वड्या आपल्याला तळून कापून घ्यायच्या. आपलं जे तेल आहे ते आता इथे तापलंय आणि एक तुकडा मी टाकून बघितलाय, त्याला छान बुडबुडे येत आहेत. आता ह्या ज्या वड्या आहेत त्या एक एक करून आपण तेलामध्ये सोडणार आहोत आणि तळून घ्यायच्यात आपल्याला, छान कुरकुरीत व्हायला हव्यात. आता ह्याला तीन ते चार मिनिटं मध्यम आचेवरती छान रंग येईपर्यंत, काही वेळा जास्त वेळ लागतो, जर तुम्ही खूप जास्त जाड वडी कापली तर त्याला वेळ लागतो व्हायला, पण अशा एकसारख्या वड्या कापल्या की त्या लगेच होतात. एक तीन ते चार मिनिटं इथे ह्याला आता तुम्ही बघू शकता हलकासा रंग यायला सुरुवात झाली आहे. थोड्याशा आणखीन गोल्डन ब्राऊन झाल्या की मग आपण ह्या काढून घेऊया. इथे आपल्या वड्या आता झाल्या आहेत, ह्याला छान रंग आलाय. आता आपण ह्या काढून घेऊया.
आपल्या कोबीच्या वड्या इथे तयार आहेत. तुम्ही बघू शकता, वरनं अगदी छान कुरकुरीत आणि आतमध्ये सॉफ्ट झाल्यात. खायला अप्रतिम लागतात. आता आपण ह्या सर्व करूया. मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.